नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शासन आपल्या दारी ह्या योजनेअंतर्गत कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी ह्या अंतर्गत शासनाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्यांना घेता यावा या उद्देशाने सर्वत्र शिबिर लावण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून अडवली कल्याण पूर्व येथे हे शिबिर राबवण्यात आले. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभून शासन आपल्या दारी ह्या योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणात नागरिकांनी घेतला. या कार्यक्रमासाठी महेशदादा पाटील, कल्याण तालुका प्रमुख, नकुलदादा गायकर, विलासदादा भोईर, प्रफुल्ल भाऊ, हेमा मुंबरकर, सहाय्यक आयुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या, यूट्यूबर शुभम शर्मा यासह मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अडवलीमधील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात ह्या योजनेचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोनीताई संदीप क्षीरसागर, संस्थापक अध्यक्ष आई एकविरा महिला मंडळ व संदीप क्षीरसागर, समाजसेवक रवींद्र लेले व जनिताताई दाभाडे व महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सोनीताई संदीप क्षीरसागर यांनी वार्डमध्ये घरोघरी जाऊन पत्रके वाटून ह्या शिबिराबद्दल माहिती दिल्यामुळे ह्या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
शासन आपल्या दारी हा कार्यक्रम राजाराम पाटील नगर वार्ड क्रमांक एकशे आठमध्ये काका ढाब्याच्या इथे गीता भवनच्या शेजारील मैदानामध्ये राबवण्यात आलेला आहे. तरी काल आम्ही घरोघरी जाऊन सगळ्यांना सांगितलेलं आहे, शासन आपल्या दारी आलेलं आहे, तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा मोठ्या प्रमाणामध्ये. आणि ज्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या योजना आहेत, त्या योजनांचा त्यांना लाभ व्हावा, कारण की वारंवार फेऱ्या मारून काम होत नाही. तर आज एक दिवसामध्ये त्यांना ऑन the spot लगेच दाखले वगैरे दिले जात आहेत. तर मी नागरिकांना पुन्हा सांगेल की जसं तुम्ही काल आम्ही आल्यानंतर शासन आपल्या दारी तुम्हाला सांगितलं, तर आज तुम्ही मोठ्या प्रमाणात त्याचा लाभ घ्यावा आणि मोठ्या प्रमाणात गर्दी करावी आणि तुम्हाला योजनेचा लाभ होईल.
पूर्तीसाठी अन गरजूंच्या लाभासाठी विविध योजना देण्यासाठी जनकल्याणकारी.
सर्व योजना घेऊन आले शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारी.
हो मनाचा राजा आपला आज आधार साऱ्या जनतेचा, तुफान होऊन भिडला युवा नेता हा मोठ्या हिमतीचा. रुबाबदार जबाबदार कुणाचा भाऊ कुणाचा दोस्त, वाघाची चाल नाही माघार, आवाज जनतेचा. जयघोष जल्लोष ज्याचा डॉक्टर श्री.
श्रीकांत शिंदे, नवा अंदाज संघर्षाचा डॉक्टर श्रीकांत शिंदे. जय घोष जल्लोष ज्याचा डॉक्टर श्रीकांत शिंदे, नवा अंदाज.
जणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो.
नमस्कार, मी गेले दहा वर्षापासून या एरियामध्ये राहतो. मला काल हे पॅम्पलेट मिळालं की शासन आपल्या दारीचं, तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि मॅडमनी हे जो उपक्रम चालू केला आहे त्याबद्दल मॅडमचा आणि शासनाचा मी खूप आभार आहे. कारण रेशनच्या दुकानामध्ये मी तीन चार वेळा फेऱ्या मारल्या, माझं काही काम होत नव्हतं. आज या उद्या या, साहेब कुठे इकडे बाहेर गेलेत. तर आज मला समोरून असा फोन आला की बुवा तुमच्यासाठी शासन तुमच्या दरवाज्यात आलं आहे, तर तुम्ही इकडे या आणि तुमचं काम एका मिनिटामध्ये होऊन जाईल. तर इथं आलो आणि माझं एका मिनिटामध्ये व्हेरिफिकेशन झालं आणि माझं काम झालं. त्याबद्दल मी मॅडमचं आणि शासनाचं धन्यवाद देतो.
हा अतिशय महाराष्ट्र शासन आणि भारत सरकार यांचा स्तुत्य कार्यक्रम आहे. यांच्यामार्फत लाभार्थ्यांना आपण एकत्रित एकाच छताखाली शासनाच्या सर्व योजनांचा लाभ देतोय. जसं की आता आपणच पाहिलं की काही नागरिकांना रेशन कार्डच्या बाबतीत किंवा दाखल्यांच्या बाबतीत इथं तत्परतेने इथल्या इथे एका छताखाली सगळे दाखले मिळालेले आहेत. या कार्यक्रमामुळे जे लाभार्थी राहिलेले आहेत किंवा जे लाभार्थ्यांना चकरा माराव्या लागतात शासकीय कार्यालयात, ते एका छताखाली सर्व महानगरपालिका, तहसील office, M S C B, महामंडळे यांचे सर्व प्रकारचे दाखले आणि सर्व प्रकारच्या ज्या काही योजना आहेत त्याचा लाभ इथं मिळत आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.